नमस्कार, मी करण सिंह पवार, आपण पाहता LS Marathi. फैसला महापालिकांचा या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. ठाकरे बंधू एकत्र कधी येणार याची चर्चा राज्याच्या राजकारणात मागच्या काही दिवसांपासून वारंवार रंगते. त्यात युतीची घोषणा लवकरच होण्याची आता शक्यता वर्तवण्यात आली. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी सुद्धा आता या युतीला दुजोरा दिलाय. लवकरच या युतीची घोषणा होणार असं राऊतांनी म्हटलंय. महापालिका निवडणुकांची घोषणा झाल्यानंतरही मुंबई महापालिका स्वबळावर लढण्याच्या निर्णयावर काँग्रेस ठाम आहे. एकीकडे भाजपला मदत होईल असा निर्णय घेऊ नका असं Shivsena ठाकरे गटाकडून बजावले जात असताना काँग्रेसने मात्र आपली भूमिका ही सोडलेली नाही. काँग्रेस सर्वांना सोबत घेऊन निवडणूक लढणार असून मुंबईच्या प्रश्नांवर ही निवडणूक लढवली जाणार असल्याचं काँग्रेसच्या मुंबई अध्यक्षा वर्षा गायकवाड यांनी स्पष्ट केलं. महापालिका निवडणुका जिंकण्यासाठी महायुती कसा उमेदवार उभा करेल आणि मुंबई पालिकेवर भगवा फडकवता येईल यासाठी प्रयत्न सुरू आहेत असं भाजपचे नेते अमित साटम यांनी स्पष्ट केलंय. कोणीही कोणत्या जागेवर दावा केला नाही तर महायुती एकूण 227 जागांवर लढणार आहे असं सुद्धा त्यांनी सांगितलंय. अंबरनाथमधील भाजपचे उमेदवार पवन वाळेकर पॅनल क्रमांक 4 यांच्या कार्यालयावर गोळीबार झाल्याची घटना मध्यरात्री घडली आहे. भाजपच्या उमेदवाराच्या कार्यालयावर गोळीबार करून दहशत पसरवण्याचा प्रयत्न करण्यात आला. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. मुख्यमंत्र्यांच्या सभेपूर्वीच भाजप उमेदवारावर झालेल्या गोळीबारामुळे आता शहरात खळबळ माजली. यामुळे सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित झालाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने मुंबई महानगरपालिका निवडणुकीत 50 जागा लढवण्याची तयारी केली आहे. मुंबई निवडणूक व्यवस्थापन समितीची मंगळवारी पक्ष कार्यालयात बैठक पार पडली. त्यामध्ये 50 जागा लढवण्याचा निर्णय झाला. तसेच मुंबईतील निवडणुकीचे नेतृत्व नवाब मलिक करणार असल्याचं पुन्हा एकदा आता राष्ट्रवादीनं स्पष्ट केलं. नवाब मलिक नेतृत्व करणार असतील तर भाजप अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबत युती करणार नाही अशा शब्दात भाजपचे अमित साटम यांनी या युतीबाबत नकार दिलाय. भाजपची भूमिका आमची भूमिका असल्याचं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलंय. अकोल्यात ऐन महापालिका निवडणुकीत भाजपची डोकेदुखी वाढणार आहे. अकोल्यात भाजपचे बंडखोर एकत्र येत महापालिका निवडणुकीत एक नवी आघाडी उभारणार आहेत. हे सर्व बंडखोर भाजपचे माजी गृहराज्यमंत्री डॉक्टर रणजित पाटील यांचे समर्थक आहेत. अकोला भाजपात संजय धोत्रे, पक्षाचे विधानसभेतील मुख्य प्रतोद रणधीर सावरकर यांचा एक गट आहे, तर डॉक्टर रणजित पाटील यांचा दुसरा गट आहे. डॉक्टर रणजित पाटील यांचे पुतणे आणि सलग दोनदा नगरसेवक राहिलेले आशिष पवित्रकार यांनी पुढाकार घेतलाय. आशिष पवित्रकार नाराज भाजप बंडखोरांची मोठ बांधणार आहेत. अकोल्यात भाजपला मत न दिल्यास लाडकी बहीण योजना बंद करू अशा धमक्या दिल्या जात असल्याचा आरोप भाजपचे माजी महानगराध्यक्ष अशोक ओळंबे यांनी केलाय. ते भाजपच्या बंडखोरांच्या सहविचार सभेत बोलत होते. या सहविचार सभेत भाजपचे 7 माजी नगरसेवक आणि भाजपचे नाराज असलेले पदाधिकारी उपस्थित होते. तर हे सर्वजण महापालिकेत नवी आघाडी स्थापन करणार आहेत. दरम्यान लाडकी बहीण योजनेचा आणि अकोला महापालिकेचा काहीही संबंध नाही.
त्यामुळे आम्हाला निवडून न दिल्यास तुमच्या लाडक्या बहिणीचा निधी बंद होईल असं मतदारांना ब्लॅकमेलिंग सुरू असल्याचं ओळंबे यांनी म्हटलंय. नाशिक महापालिकेत स्वबळासाठी शिंदे सेना सरसावली आहे. भाजप शिंदे सेना युतीबाबत चर्चा सुरू असून अद्याप मात्र ठोस निर्णय झाला नाही. भाजपकडून 50% जागा आणि सन्मानजनक तडजोड झाली तरच युतीचा विचार केला जाईल असा निर्धार शिंदेच्या शिवसेनेनं केलाय. युतीपेक्षा स्वबळ अधिक फायदेशीर ठरेल असं मत शिंदेच्या शिवसेनेनं व्यक्त केलंय. तर महायुती टिकवण्यासाठी प्रयत्न करू असं गिरीश महाजन यांनी म्हटलंय. मनसे ठाकरे सेना युतीच्या जागा वाटपाला आता गती आली असून स्थानिक नेते सक्रिय झालेत. uddhav thackeray, raj thackeray यांच्या बैठकीकडे राज्याचं लक्ष लागलंय. युती झाली तरच मनपा जिंकणं शक्य आहे असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केलाय. नाशिकमध्ये ताकदीच्या ठिकाणी दोन्ही पक्षांनी दावा केलाय. वरिष्ठ पातळीवरून लवकरच युतीची अधिकृत घोषणा होण्याची सुद्धा शक्यता वर्तवण्यात आली. सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर महाराज यात्रेदरम्यानच महानगरपालिकेची निवडणूक येत असल्यामुळे ही निवडणूक पुढे ढकलण्याची मागणी करण्यात येत आहे. याच कालावधीत निवडणुकीतील मतदान आणि मतमोजणी होत असल्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो असं सांगण्यात येतं. त्यामुळे निवडणूक पुढे ढकलावी अशी मागणी यात्रेचे प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहुब्बू यांनी केली आहे. त्यांनी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांना या संदर्भातलं एक निवेदन पाठवलंय. एकीकडे भाजप आणि राष्ट्रवादीच्या पुणे पिंपरी चिंचवडमध्ये मैत्रीपूर्ण लढती होतील अशी घोषणा मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी केलेली असताना महाविकास आघाडीत सहभागी असलेले काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस मनसेबरोबर निवडणूक लढायला तयार होणार का याबाबत प्रश्न उपस्थित होऊ लागले. मनसेने पुण्यात ठाकरेंच्या सेनेला पाठिंबा देण्याबाबत सकारात्मक भूमिका घेतलेली असल्याने महाविकास आघाडीत बेरीज घडणार की आघाडीचं समीकरण बिघडणार याची मात्र उत्कंठा शिगेला पोहोचली. आगामी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी अंतिम मतदार यादी जाहीर झाली आहे. मुंबईतल्या 227 वॉर्डमध्ये एकूण 1,03,44,315 मतदार नोंदणीकृत आहेत. तब्बल 9 वर्षांनी ही निवडणूक होते. मतदारसंख्येत यावेळी मोठी वाढ झाली. 2017 मध्ये मुंबईत 91 लाख मतदार होते, तर आता ही संख्या 1.3 कोटींवर पोहोचले. मुंबई महापालिकेच्या निवडणुकी तब्बल 9 वर्षांनी होत असून 2017 मध्ये पालिकेचे जे संख्याबळ होते त्यात गेल्या 3 वर्षात मोठा बदल झालाय. भाजपचे संख्याबळ वाढले असून शिवसेनेचं संख्याबळ मात्र दुभंगलंय. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आधीच कमी असलेली ताकद आता आणखीन कमी झाली. त्यामुळे आताचे पक्षीय बलाबल हा देखील या जागा वाटपात मोठा कळीचा मुद्दा ठरणार आहे. जालना महानगरपालिकेसाठी अंतिम मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आली. शहरात एकूण 2,45,929 मतदार असून त्यात 28,894 पुरुष तर 1,17,000 महिला आणि 34 तृतीयपंथीय मतदारांचा समावेश आहे. जालना महानगरपालिकेत 16 प्रभागांसाठी 65 नगरसेवकांची निवड होणार असून महापौर हा थेट जनतेतून निवडला जाणार आहे. नाशिक महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय समीकरणे अधिक स्पष्ट होत असल्याचं दिसून येत आहे. मनपा निवडणूक प्रदीर्घ काळानंतर होत असल्याने केवळ स्थानिक सत्तेसाठी नाही तर राज्यातील बदललेल्या राजकारणाची चाचणी म्हणून या निवडणुकीकडे पाहिलं जात आहे. सत्ताधारी आणि विरोधक दोघांसमोर ही संधी आणि आव्हाने मात्र स्पष्ट आहेत.
मंत्री माणिकराव कोकाटे राजीनामा देणार का हा प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित होतोय. मंत्री माणिकराव कोकाटे थोड्याच वेळात नाशिक जिल्हा सत्र न्यायालयात येण्याची शक्यता वर्तवण्यात आली. तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे राजीनामा सुपूर्द करण्याची शक्यता सुद्धा वर्तवण्यात येते. कालपासून कोकाटे not reachable आहेत. काल कोकाटे यांच्या विरोधात सत्र न्यायालयाने त्यांना सुनावलेली शिक्षा ही कायम ठेवली आहे. मुख्यमंत्री कोट्यातील सदनिका मिळवण्यासाठी खोटी कागदपत्र दिल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. माणिकराव कोकाटे यांना अटक होऊ शकते अशी कुणकुण लागल्यानंतर आता राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा अजित पवार यांनी तातडीने हालचाली सुरू केल्यात. कोकाटे यांच्या संदर्भात अजित पवार यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेट घेतली आहे. या बातम्यांचा आढावा घेतल्यानंतर महापालिकेचा महाभारत या बुलेटिनमध्ये वेळ झालेली आहे. इथेच थांबण्याची. पाहत राहा LS Marathi.